कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थेसाठी प्रयोग करताना विशेष आनंद झाला. तुमच्या मनोरंजनातून सामाजिक हित साधू शकलो याचा विशेष आनंद वाटतो, असं प्रतिपादन अभिनेते भाऊ कदम यांनी केलं. धमाल विनोदी व्यावसायिक नाटक सिरियल किलरच्या दणदणीत नाट्यप्रयोगानंतर ते बोलत होते.
खूप बरं वाटतंय की असे प्रयोग तर व्यावसायिक करत असतो मी, पण संस्थेसाठी प्रयोग करणं आणि जी मुलं आहेत, निराधार पोरं आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी मी करू शकतो आणि तुमच्या मनोरंजनातून त्यांना काहीतरी देऊ शकतो याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि आज खूप बरं वाटतंय. मी कोकणी असल्याचा मान अभिमान सगळं आहे मला आणि तुम्ही साथ दिलीत आणि एन्जॉय केलं. अजूनही तुमच्या सगळ्या मित्रांना मैत्रिणींना सगळ्यांना सांगा आणि हे नाटक बघा म्हणावं आणि नक्की या. आणि मला खूप म्हणजे मराठी नाटकाचे सगळे 25वे प्रयोग किंवा 50 प्रयोग हे मुंबईतच होत असतात, पण सुदैवाने योगायोग असा आहे की आमच्या ह्या नाटकाचा 25वा प्रयोग कुडाळात होतो, त्यामुळे त्याचा एक वेगळाच योगायोग आलेला आहे. त्यामुळे खूप तुम्ही हे दान करून तुम्ही खूप आशीर्वाद मिळवले, तुम्हाला खूप सुख लाभो आणि आनंदी राहा, हसत राहा. Thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.